Kolhapur मध्ये आज शिवसेनेच्या महाअधिवेशनाला सुरुवात होणार आहे. त्यासाठी Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून आलेले शिवसैनिक नोंदणी करतात. नोंदणी केल्यानंतर शिवसैनिकांना मुख्य कार्यक्रमाच्या स्थळी सोडण्यात येत आहे. नोंदणी कशाच्या नोंदणी कक्षाच्या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय केसरकरनी.
Kolhapur मध्ये शिवसेनेचे दोन दिवस महाअधिवेशन होते आणि या अधिवेशनाचे नाव नोंदणी या ठिकाणी सुरू झालेली आहे. शिवसैनिक पदाधिकारी या ठिकाणी येऊन प्रत्येक विभागवार आपल्या नावाची नोंद करतात आणि मगच या ठिकाणी अधिवेशनाचा जो पेंडॉल आहे त्या पेंडॉलमध्ये या ठिकाणी जाताना आपल्याला पाहायला मिळते. दोन दिवस हे अधिवेशन आहे आणि प्रत्येक विभागवार वेगवेगळ्या विषयांवर त्यांना मार्गदर्शन आहे ते केलं जाणार आहे.
आम्हीच शिवसेनेचे खरे वारसदार आता आहोत. मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात अखंड Maharashtra भर शिवसेनेचा झंझावात हा आम्ही पोहोचवतो. खेड्यापाड्यापासून शेतकऱ्यांपर्यंत आम्ही हा पोहोचवतो आणि खऱ्या अर्थानं शिवसेनेची विजयी घोडदौड आजपासून सुरू होत आहे, हेच याची विजय निशाणी आहे.
शासकीय योजनांचे विषय असो की संघटना बांधणीचे असो किंवा निवडणुकींचं नियोजन असो, या सर्व बाबी ज्या वेळेस एकासोबत होतील तर हे अधिवेशन जे आहे हे येणाऱ्या निवडणुकींमध्ये आम्हाला नवसंजीवनी देणारं होणार आहे.
या अधिवेशनाला Maharashtra तून वेगवेगळ्या विभागातून शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित राहिले.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.